मेगा पोलीस भरती प्रक्रिया 2025, 15,000पेक्षा जास्त जागांसाठीची जाहिरात ही ह्या आठवड्यात पाहू शकता येत्या 4 ते 5 दिवसामध्ये उपलब्ध होणार आहे आणि त्याच्यानंतर अर्ज करण्याची प्रक्रिया ही 25 सप्टेंबर 2025पासून सुरू होत आहे. त्याच्यानंतर पाहू शकता मैदानी चाचणी, त्याचबरोबर लेखी परीक्षा याबाबतसुद्धा आपल्याकडे अपडेट प्राप्त झाली आहे की कशा पद्धतीने ही कार्यवाही केली जाणार आहे. अखेर पाहू शकता हा मुहूर्त सापडला असून अर्ज प्रक्रिया 25 सप्टेंबरपासून सुरू होत आहे. यासाठी जी विस्तारित लिंक जी आहे, अधिकृत लिंक अर्ज करण्यासाठीची, हे लवकरच जाहीर केली जाईल. या संदर्भात आपल्याकडे ज्या काही महत्त्वाच्या अपडेट आलेली आहेत त्या विस्तारित पद्धतीने जाणून घेऊयात. पाहू शकता सप्टेंबर अखेर अर्ज भरण्याची प्रक्रिया म्हणजे 25 सप्टेंबरपासून सुरू होत आहे आणि नोव्हेंबर डिसेंबरमध्ये मैदानीचं नियोजन जे आहे हे केलं जाईल. राज्याच्या रक्षणासाठी, समाजाच्या सुरक्षिततेसाठी आणि कायदा आणि सुव्यवस्थेच्या बळकटीसाठी सरकारने 15,631 पोलीस पदांची भरती ही जाहीर केली आहे. आणि यासाठी पाहू शकता या ठिकाणी महासंचालक कार्यालयाने सेवा पुरवठादार कंपनी निश्चित केली आहे आणि यातून सोलापूर शहर ग्रामीण पोलीस, त्याच्याबरोबर MIRPF यामध्ये पाहू शकता क्रमांक 10 कारागृह विभागातील 225 पदे ही भरली जाणार आहेत आणि 25 सप्टेंबरपासून अर्ज प्रक्रिया ही सुरू होणार आहे. या निमित्ताने पाहू शकता जिल्ह्यातील हजारो तरुण तरुणींच्या हृदयाची धडधड आता वर्दी मिळवण्याकडे तयारीकडे लागणार आहे. या संदर्भात पाहू शकता शहर जिल्ह्यात, सोलापूर शहर जिल्ह्यात भरतीपूर्व प्रशिक्षण देणाऱ्या सुमारे 7 अकॅडमी आहेत. या माध्यमातून जवळजवळ 2000 विद्यार्थी पोलीस भरतीचं प्रशिक्षण घेत आहेत. याशिवाय वैयक्तिक स्वरूपात पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तरुण तरुणींची जी संख्या आहे ही देखील 7 ते 8 हजारपर्यंत आहे. पोलीस भरतीसाठी सोलापूर जिल्ह्यातील अनेक तरुण तरुणी दुसऱ्या जिल्ह्यात जे आहेत या भरती परीक्षेची तयारी जी आहे अन्य जिल्ह्यातून अनेकजण सोलापूरात भरतीसाठी येत आहेत आणि पोलीस भरतीसाठी सोलापूरचा जो टक्का आहे हा वाढला असून ग्रामीण मागील 2 पोलीस भरतीमध्ये जिल्ह्यातील 70हून अधिक जणांची जी आहे निवड झाली होती आणि या पार्श्वभूमीवर अशा पाहू शकता आता पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी संख्या जी आहे विशेषतः ग्रामीण भागामध्ये वाढली आहे. या अंतर्गत वयोमर्यादा संपलेल्यांना एक नवीन संधी शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे 2022, 23, 24 या अंतर्गत चारही जे वयवाढ आहे वयाधिकसाठी नवीन जो शासन निर्णय शुद्धीपत्रक जाहीर करण्यात आला आहे. या अंतर्गत पाहू शकता 88, 1988, 89, 90, 1989, 90, 91 आणि 92, 2022, 23, 24 आणि 25 या चारही वयाधिक ठरलेले जे उमेदवार आहेत यांना अर्ज करण्यासाठीचा जो संधी आहे हे प्राप्त झाली आहे. तर सोलापूर जिल्ह्यातून फक्त 225 जागा असणार आहेत. बाकी जिल्ह्यांसाठी सुद्धा या पद्धतीने जिल्हानिहाय जेव्हा जाहिरात येईल तेव्हा एकत्रित जाहिरात असून जिल्हानिहाय ही जाहिरात जाहीर केली जाईल. सुरुवातीला पाहू शकता उमेदवारांची मैदानी चाचणी होणार आहे. म्हणजे अर्ज केल्यानंतरनं जी भरती प्रक्रिया जी आहे यासाठी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये म्हणजेच निवडणूक आचारसंहिता निवडणूक पूर्ण झाल्यानंतरनं जी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये मैदानी चाचणी घेतली जाईल तो काळ जो आहे हा चांगला असणार आहे मैदानी चाचणीचा. त्याच्यानंतर मैदानी चाचणीमधील पाहू शकता किमान 40% गुण बंधनकारक असणार आहेत आणि त्यामध्ये जे पात्र उमेदवार ठरतील त्यांची लेखी परीक्षेसाठी एका पदासाठी 10 उमेदवारांची निवड केली जाईल. आणि लेखी परीक्षेसाठी मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी यांचा समावेश असणार आहे. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न यामध्ये विचारले जातील. मुंबई वगळता राज्यभरात एकाच वेळी ही परीक्षा होईल आणि एका उमेदवाराला एका पदासाठी एकाच जिल्ह्यात अर्ज करता येईल. तर या पद्धतीने पाहू शकता एका जिल्ह्यासाठी एका जिल्ह्यामध्ये तुम्ही जर अर्ज केला आहे तर दुसऱ्या जिल्ह्यामध्ये तुम्ही अर्ज करू शकत नाही आहे. दुसरी महत्त्वाची बाब की वयाधिक ठरलेल्या उमेदवारांना अर्ज करण्याची संधी एक वेळेची बाब म्हणून देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पाहू शकता जी पहिली मैदानी चाचणी जी आहे ही नोव्हेंबर डिसेंबरमध्ये होईल आणि त्याच्यानंतरनं लेखी परीक्षा ही घेतली जाईल. तर अशा पद्धतीने पूर्ण जे कार्यक्रम आहे वेळापत्रक हे लवकरच 4 ते 5 दिवसामध्ये जाहिरात आपल्याकडे उपलब्ध होईल आणि त्याच्यानंतर अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू होईल. या संदर्भात सुद्धा आपण डिटेलमध्ये माहिती व्हिडिओ अपडेट घेणार आहोत. या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.